मालेगाव शहरामध्ये फायर करून प्राणघातक हल्ला करणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या ग्रामीण पोलिसांनी मुसक्या आवळत दोन देशी बनावटीचे पिस्टल तसंच आठ जिवंत काडतुसं हस्तगत करत आरोपीला ताब्यात घेतलंय. गुन्ह्यातील फिर्यादी व आरोपी हे एकाच गल्लीत राहणारे असून यातील आरोपी मेहताब अली शौकत अली याने त्याच्यासह असलेल्या दहा ते बारा अनोळखी इसमांसह मिळून भांडणाची कुरापत काढून गैरकायद्याची मंडळी जमवून दोन्ही हातात पिस्टल घेऊन फिर्यादीच्या दिशेने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फायर केले होतं. तर इतर इसमांनी त्यांच्या हातातील तलवारी घेऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दमदाटी केली होती. फिर्यादीच्या घरात बळजबरी घुसून घरातील सामानाची तसंच मोटरसायकलची तोडफोड करून फिर्यादीचा मोबाईल व पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम घेऊन पसार झाले होते. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीरसिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव शहर सिद्धार्थ बरवाल यांनी आरोपिताला तात्काळ अटक करण्यासाठी दोन पोलीस पथके तात्काळ रवाना केले. घटना घडल्यानंतर यातील मुख्य आरोपी मेहताब अली हा पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलीस पथकाने पाठलाग करून त्याला शिताफीने अटक केली. पुढील तपासाकामी आयेशानगर पोलीस ठाणे येथे हजर केले. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही मालेगाव शहरातील आयेशानगर, आझादनगर, छावणी पोलीस ठाण्यांमध्ये खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दंगा, दुखापत यासारखे गंभीर स्वरूपाचे एकूण दहा गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीरसिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव सिद्धार्थ बसवाल यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकातील पाराजी वाघमोडे, सचिन बेदाडे, दिशन शेरावते, राकेश जाधव, अक्षय चौधरी, रामनिसाळ, राकेश उबाळे, निलेश निकम, तांत्रिक विभागाचे हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली. यातील आरोपीला ताब्यात घेऊन दोन घातक अग्निशस्त्र, आठ जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.